jayant patil Sharad पवारांच्या सोबत आहेत, पण पडद्याआडून ते काम भाजपचं करतायत. होय, असा आरोप आम्ही नाही तर हा आरोप केलाय अप्रत्यक्षपणे रोहित पवारांनी. पक्षाच्या 10 तारखेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात थेट स्टेजवरूनच रोहित पवार आणि jayant patil यांच्यात जोरदार जुंपली. काही नेते निवडणुकीच्या काळात रात्रीच्या अंधारात सत्ताधाऱ्यांसोबत सेटलमेंट करत होते. हे ताबडतोब थांबायला हवं, नाहीतर विधानसभेला मोठा घात होऊ शकतो, असं जाहीरपणे ट्विट करत रोहित पवारांनी अप्रत्यक्षपणे प्रदेशाध्यक्षांच्या निष्ठेवरच बोट ठेवलं. पण पवारांच्या वाईट काळातही त्यांच्या पाठीमागं ढालीसारखं उभा राहिलेल्या जयंत पाटलांवर इतके गंभीर आरोप का होत आहेत? jayant patil खरंच फुटीर आहेत का? पडद्याआड राहून ते नक्की कुणाचं काम करतायत? यातलं खरं काय आणि खोटं काय याचाच घेतलेला हा आढावा. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. आता जयंत पाटलांच्या क्रेडिबिलिटीवरती शंका घेतली जाते याचं पहिलं कारण असू शकतं ते म्हणजे त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांचं. अजितदादांनी पक्षामध्ये बंड घडवून आणण्याच्या आधीपासूनच jayant patil भाजपात जाणार अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. भाजप नेत्यांनी तर जयंत पाटलांच्या पक्षप्रवेशाच्या अनेक तारखा डिक्लेअर करून टाकल्या. त्यांच्यावर ईडी आणि सीबीआयचा दबाव असल्याचंही बोललं गेलं. पक्ष सोडण्यासाठी ते योग्य टायमिंगच्या शोधात आहेत. तसंच महायुती सरकारमध्ये जलसंपदा खात्यासारखं महत्त्वाच्या खात्याचं वाटप झालं नाही. मुळात तेच खातं जयंत पाटलांसाठी राखीव ठेवण्यात आलंय अशी चर्चा पब्लिक डोमेनमध्ये अधूनमधून होत असतात. विधानसभा अधिवेशनात मिश्किलपणे का होईना आमचं तुमच्यावर लक्ष पण तुमचंच नाही असं म्हणत जयंत पाटलांना घातलेली साथ बरंच काही सांगून जाते. अजितदादा आणि एकनाथ शिंदे आपल्यासोबत आल्यापासून भाजपची महाराष्ट्रावरची पकड मजबूत झाली. पण पश्चिम महाराष्ट्रातील जयंत पाटलांसारखं राजकारणावर पकड असणाऱ्या, सहकार आणि राजकारणाच्या खाचाखुणा माहीत असणाऱ्या नेतृत्वाची भाजपला गरज होती. म्हणूनच युती सरकार आल्यापासून jayant patil आणि भाजपमध्ये चर्चांच्या बऱ्याच फेऱ्या झाल्याचं बोललं गेलं. भाजपसोबतची त्यांची वाढती जवळीक पाहता अजितदादा यांनी जयंत पाटलांना जाब विचारल्याचं काही वृत्तपत्रांमध्ये नमूद करण्यात आलंय. पण जयंत पाटलांच्या आधीच अजितदादा भाजपसोबत गेल्यानं आता jayant patil फुटीर आहेत का या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला दुसऱ्या मुद्द्यांचा विचार करावा लागतो, तो म्हणजे लोकसभा निवडणुकींचा निकाल. jayant patil प्रदेशाध्यक्ष असल्यामुळेच शरद पवारांच्या तुतारीला 10 पैकी तब्बल 8 जागांवर दणक्यात विजय मिळवता आला, हे आपल्याला नाकारून चालणार नाही. जयंत पाटलांचं कष्ट, मेहनत त्यामागे होतीच, पण रावेरमध्ये भली मोठी ताकद असताना आणि निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त करूनही माजी आमदार संतोष चौधरी यांचा पत्ता कट करून त्या जागी उद्योजक मात्र नवखे राजकारणी श्रीराम पाटील यांना उमेदवारी देण्यात आली.
नाथाभाऊ यांच्या सुनबाई रक्षा खडसे इथून भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवत असल्यामुळेच राष्ट्रवादीने इथं रक्षा खडसे यांना फ्री हिट दिल्याचंही बोललं गेलं. श्रीराम पाटील यांनी रावेरमधून कडवी टक्कर दिली, पण त्यांना पक्ष संघटनेकडून म्हणावी अशी ताकद मिळाली नाही. या रोहित पवारांच्या स्टेटमेंटनं यात आणखीनच आग ओतली. अर्थात या सगळ्या त्यांच्या बोलण्याचा कल हा जयंत पाटलांकडेच होता. यासोबतच सांगलीतून काँग्रेसच्या विशाल पाटलांच्या उमेदवारीला विरोध करून इथून शिवसेनेनं निवडणूक लढवावी, तर हातकणंगलेमध्ये राजू शेट्टींना विरोध असल्यानं कॉम्प्रोमाइज न करता तिथून महाविकास आघाडीने उमेदवार द्यावा असा जो काही फोर्स होता तो जयंत पाटलांचाच असल्याचं काही राजकीय विश्लेषकांचं म्हणणं होतं. सांगलीचे माजी खासदार संजय काका पाटील आणि jayant patil यांचे स्नेहपूर्ण संबंध आहेत, म्हणूनच मतदानाच्या दिवशीची जयंत पाटलांच्या प्रभावाखालची मतं ही संजय काकांना शिफ्ट झाल्याची चर्चा मतदारसंघात होते. आता हे कमी होतं की काय म्हणून रोहित पवारांनी निवडणुकीच्या काळात आपल्यातील काही नेते रात्रीच्या अंधारात विरोधकांना मदत करत होते, विधानसभेला याचा फटका बसू शकतो अशा बेधडकपणे केलेल्या ट्विटरवरूनही आपल्याला बऱ्याच गोष्टीचा अंदाज लागू शकतो. आता याच यादीतला तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे राष्ट्रवादीच्या पक्षातूनच जयंत पाटलांवर व्यक्त केली जाणारी नाराजी. शरद पवारांचा अत्यंत विश्वासू नेता कोण असेल तर ते म्हणजे jayant patil. अजितदादांसारख्या कणखर चेहरा पक्षामध्ये असतानाही शरद पवारांनी जयंत पाटलांना नेहमीच पक्षामध्ये महत्वाची पदं दिली. पाटील प्रदेशाध्यक्ष पदावर असताना स्वतः दादांनी आपल्याला पक्ष संघटनेची जबाबदारी द्यावी अशी मागणी केली होती, पण असं असतानाही शरद पवारांनी जयंत पाटलांवरच विश्वास टाकला. राष्ट्रवादी एकसंध असतानाही jayant patil विरुद्ध अजित पवार असा अनेकदा संघर्ष पाहायला मिळाला. जयंत पाटलांवरच्या नाराजीमुळेच राष्ट्रवादीच्या मातब्बरांचा एक मोठा गट अजित पवारांसोबत गेल्याची चर्चा अनेकदा होत असते. जयंत पाटलांना मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा आहे, म्हणूनच अजितदादांचं राजकारण पुढे सरकत नाही असा आरोप होत असतो. मात्र पक्षफुटीनंतर रोहित पवारांनीही जयंत पाटलांच्या निष्ठेवर शंका उपस्थित केल्यानं आता या सगळ्या वादाचं पुढे काय होणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आता जाता जाता एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, ती म्हणजे अनेकदा ईडी आणि सीबीआय यांचा दबाव असतानाही jayant patil हे शरद पवारांसोबतच कायम राहिले. राष्ट्रवादी धुसफूस असतानाही जयंत पाटलांनी ती मोठ्या कष्टाने रोखून धरली. एवढंच काय तर नवं नाव आणि चिन्ह घेऊन पक्षाला शून्यातून 8 खासदारांपर्यंत पोहोचवण्यात जयंत पाटलांनी गाळलेला घाम उभ्या महाराष्ट्रानं पाहिलाय. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करून एक बॅलन्स मत बनवलं तर jayant patil फुटीर आहेत असं स्पष्टपणे बोलणं थोडं धाडसाचंच होईल. बाकी रोहित पवारांच्या या आरोपांनंतर जयंत पाटलांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.